तर यावर आपली नजर असेल. विधान परिषदेमध्ये Anil parab बोलत आहेत, थेट जाऊयात.
आणि त्याचा साधा कोण निषेध देखील करत नाहीये. आणि म्हणून ताबडतोब राष्ट्रीय स्वयंसेवकाच्या भैय्याजी जोशींनी मुंबईची माफी मागायलाच पाहिजे. मराठी भाषेचा अन्याय, जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा अन्याय आम्ही सहन करणार नाही, तसाच मराठी भाषेचा देखील अन्याय आम्ही सहन करणार नाही.
आपला
मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी समजलंच पाहिजे, त्याने मराठी किमान बोलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु ज्या पद्धतीचं लेबल, ज्या पद्धतीचं केवळ मराठी माणसाला बाजूला ठेवून गुजराती मतं घेण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे, याच्यासाठी जे गुजरातीकरण केलं जात आहे याचा आम्ही तीव्र भाषेत निषेध करतो आणि सरकारने त्याच्यावरती ताबडतोब माफी मागावी आणि मराठी भाषेचा दर्जा, हा जो अभिजात भाषेचा दर्जा दिलाय त्याला कुठेही स्थान लागणार नाही.
सन्मान्य सदस्य Anil parab आणि इतर सर्वांनी दिलेले 289 अन्वये जे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावात आपल्याला प्राथमिक सदस्यांना आपण Anil parab साहेबांना बोलण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तथापि आजच्या कामकाजामध्ये कुठलंही कामकाज दाखवलं नसल्या कारणानं आणि कुठलीही महत्वाची आणि निकड नसल्या कारणानं कामकाज पत्रिकेतील समाविष्ट विषय नसल्यामुळे हीच सूचना मी माझ्या दालनामध्ये अमान्य करीत आहे. नेक्स्ट, शासनाला आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचलेलं आहे. शासनाकडे आपल्या म्हणण्यानुसार प्रस्ताव गेलेला आहे. सगळ्याच विषयावर बोलता येणार नाहीये. आपण जागेवर बसा. आपण 289 अन्वये जे मराठी भाषेच्या संदर्भातला विषय होता ते Anil parab साहेबांना बोलायला दिलेलं आहे. आणि म्हणून साठी आपण माझ्या दालनामध्ये हा प्रस्ताव फेटाळलेला आहे. तुम्हाला वेगवेगळ्या आपण तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून उपलब्ध करा ना, आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाही आणि तो आजची निकड म्हणून साठी आपल्याला मांडायला दिलंच ना.
आपल्याला आपलं म्हणणं मांडायला दिलेलं आहे, शासनाकडे आपली बाब गेलेली आहे आणि आपण म्हणणं मांडल्यानंतर नाकारतो.
आपण म्हणणं मांडलंय ना, आपण प्रत्येकाला कसा देता येईल, प्रत्येकाला कसा देता येईल एका विषयावर बोलताना? आता तुम्ही वेलमध्ये राहून जर आपण अशी चर्चा करायला लागलो तर ही योग्य होणार नाही.
सस्पेंड करण्याचा विषय नाही, परंतु आपलं म्हणणं मांडण्यासाठी मी वेळ दिलेला होता, आपण डेव्हलप केलं, आपलं म्हणणं शासनाकडे गेलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. आपण गटनेत्याच्या बैठकीमध्ये हा विषय घेऊन त्याच्यावरती चर्चा करूया. सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब स्थगित करीत आहे.
तर 10 मिनिटांसाठी विधान परिषदेचं कामकाज हे तहकूब करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये आलेल्या प्रत्येकानं मराठी शिकलंच पाहिजे असं नाही, असं विधान भैय्याजी जोशी यांनी केलेलं होतं आणि त्याचे पडसाद विधान परिषदेमध्ये उमटलेले आहेत. भैय्याजी जोशी यांनी माफी मागावी असं आता अशी मागणी अनिल परब यांनी केली आहे.